नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि मी आज देवीची गाणी घेणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया, म्हणून आजचा हा व्हिडिओ. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन, काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावले बटन. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावले बटन. चोळीवर भिंगाची जडण, नथीवर मोत्याची घडण, नथीवर मोत्याची घडण. चोळीवर भिंगाची जडण, नथीवर मोत्याची घडण, नथीवर मोत्याची घडण. बघून आईला मनाची हवस फिटना, बघून आईला मनाची हवस फिटना. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावले बटन. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन. गळ्यात गरसुळी बोरमाळ, केसावर मोत्याचं जाळ, केसावर मोत्याचं जाळ. गळ्यात गरसुळी बोरमाळ, केसावर मोत्याचं जाळ, केसावर मोत्याचं जाळ. खेळता खेळता आंबाडा गेलाय सुटून, खेळता खेळता आंबाडा गेलाय सुटून. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन. परडी आईच्या हातात, बसली आई रथात, बसली आई रथात. परडी आईच्या हातात, बसली आई रथात, बसली आई रथात. आईच्या माळेला कवड्याची ही दाटण, आईच्या माळेला कवड्याची ही दाटण. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन.
काय बाय सांगू आंबाच माझ्या नटन, गुरुभाऊ स्वामींना सांगून जोगवा येईन मागून, जोगवा येईन मागून, गुरुभाऊ स्वामींना सांगून जोगवा येईन मागून, जोगवा येईन मागून. पाहून रूप अंगावर काटा फुटन, पाहून रूप अंगावर काटा फुटन. काय बाय सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. आणि काय बाय सांगू आंबाच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. आणि काय बाय सांगू आंबाच माझ्या नटन. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी तुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिगुण भूमी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, क्लेशांपासून सोडी दुःखांपासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन भावे ओवाळीन मनेन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. येळकोट येळकोट जय मल्हार.
तर हे होतं आजचं गाणं, देवीचं गाणं. आज मंगळवार आहे आणि खरंच आईच्या शृंगार म्हणजे आईचा शृंगारच, त्याच्यासाठी शब्दच नाहीत. म्हणजे खूप खूप आईचा शृंगार सुंदर असतो आणि त्यासाठीचंच हे एक गाणं होतं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.